हॉटेल स्टाईल किंवा ढाबा स्टाईल चमचमीत अशा पनीर भुर्जीची रेसिपी आज आपण बघणार आहोत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्याआधी जर तुम्ही अजून Vrushali's Kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. नमस्कार, वृषालीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. paneer bhurji बनवण्यासाठी इथे मी 200 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. पनीर आपल्याला अशा प्रकारे किसून घ्यायचं आहे किंवा तुम्ही त्याला थोडंसं गरम करून मॅशसुद्धा करू शकतात. पनीर पूर्ण किसून झालेलं आहे. आता आपण फोडणी करूया. त्यासाठी एका कढईमध्ये एक मोठा चमचा तूप घेतलेला आहे. इथे घट्ट तूप वापरलेलं आहे. त्याचबरोबर 1 चमचा तेल घेतलेला आहे. आज आपण तेल आणि तूप मिक्स करून फोडणी करणार आहोत. तेल आणि तूप छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा जिरं घालूया आणि एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे आपण, तो यामध्ये घालून आपण छान परतून घेऊया. कांदा थोडासा गुलाबीसर झाल्यानंतर आपल्याला यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालायची आहे आणि तीसुद्धा आपल्याला छान परतून घ्यायची आहे. कांदा अगदी व्यवस्थित परतून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक छोटा चमचा हळद घालायची आहे, 1 चमचा लाल तिखट घालूया आणि अगदी थोडासा गरम मसाला घालून परतून घेऊया. सर्व मसाले आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे. त्यानंतर 2 मोठे टोमॅटो बारीक कट करून आपल्याला यामध्ये घालून छान परतून घ्यायचे आहेत. टोमॅटो आपल्याला अगदी शिजेपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता टोमॅटो अगदी छान शिजलेला आहे, अगदी मॅश झालेला आहे. आता आपल्याला इथे आपण बारीक किसून घेतलेलं पनीर घालायचं आहे आणि हे अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपल्याला यामध्ये 1 चमचा दही छान फेटून घालायचं आहे. दही अगदी प्लेन करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग घालायचं आहे. यामध्ये दही घातल्यामुळे याची टेस्ट अगदी रेस्टॉरंट स्टाईल होते. पनीरच्या भाजीमध्ये दही घातल्यामुळे त्याची टेस्ट अजूनच वाढते. यानंतर आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला अगदी थोडंसं घालायचं आहे आणि हे पाणी मी गरम केलेलं आहे. गरम पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि याला अगदी थोड्या वेळासाठी आपल्याला परत शिजवून घ्यायचं आहे. थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकतात भाजी अगदी छान झालेली आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला अगदी थोडीशी कसुरी मेथी घालायची आहे. यामुळे भाजीची चव खूप छान होते. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि चमचमीत paneer bhurji बनवून तयार आहे. मस्त गरमागरम फुलक्यांसोबत paneer bhurji सर्व करूया. त्यासोबतच तोंडी लावण्यासाठी कांदा. Dhaba style paneer bhurji तयार आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर Vrushali's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. परत पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.